मानखटावचे युवा नेतृत्व, स्वखर्चाने कोट्यवधी रुपयांची विकास कामे करणारे महाराष्ट्रातील एकमेव दानशूर नेते, जनतेवरील अन्यायाला जागच्या जागी वाचा फोडणारा ढाण्या वाघ, हजारो गरीब व होतकरू विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी स्वखर्चाने भरणारे शिक्षणप्रेमी नेते, मानखटावसारख्या दुष्काळी भागात स्वखर्चाने गेली आठ वर्ष टँकरच्या माध्यमातून मोफत पाणी पुरवठा करणारा खराखुरा जननायक, कोविड सारख्या महामारीत दहिवडी इथे अद्ययावत ऑक्सिजन बेडची स्वखर्चाने सोय करून मानखटावमधील शेकडो रुग्णांचे प्राण वाचवणारे व्यक्तिमत्व, आमचं सामाजिक राजकीय प्रेरणास्थान, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख, जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक माननीय शेखरभाऊ गोरे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान मानखटाव आणि सर्व शेखरभाऊ प्रेमी मानखटाव, जिल्हा सातारा.